या निसर्गाची किमया बघा की एखादा मुका प्राणी, ज्या मुक्या प्राण्याला आपल्या भावना व्यक्त करता येत नाहीत, आपल्या मनात काय चाललंय हे आपल्या तोंडावाटे सांगता येत नाही, अशा मुक्या प्राण्यावर संपूर्ण गाव प्रेम करायला लागतं. गावच काय संपूर्ण जिल्हा, जिल्हाच काय तर संपूर्ण राज्य प्रेम करायला लागतं. अशी आपली Madhuri उर्फ महादेवी. खर तर या एका हत्तीनीची गोष्ट आहे, जी गोष्ट खूप जास्त महाराष्ट्रामध्ये आता व्हायरल होती आणि त्याच्याबद्दल माझं वैयक्तिक मत काय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि खरं तर खूप दिवसानंतर मी या चॅनलवर व्हिडिओ पोस्ट करतोय. चॅनलचं नाव चेंज केलंय, चॅनलचं रूप चेंज केलेलं आहे. चॅनलचं नाव आहे Anupam Kumbhar Boltoy. जय शिवराय मंडळी, कसं काय? मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. नांदणी हे Kolhapur आतलं गाव आणि याच गावातील आपल्या सर्वांची लाडकी हत्तीनी Madhuri, जी आता वंतारामध्ये घेऊन गेलेले आहेत तिला उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार. पण ठीक आहे, खर तर Kolhapur म्हणलं तरच आपुलकी येते, Kolhapur म्हणलं की प्रेम, माणुसकी या सगळ्या गोष्टी वरती येतात. आणि हे माझ्या अनुभवातून सांगतो मी. कधीतरी जाऊन बघा Kolhapur आमध्ये, खरंच प्रेम, आपुलकी, माणुसकी या सगळ्या गोष्टी खूप बघायला भेटतात. आणि असाच एका शहरातील, एका गावातील लोकांनी एका मुक्या जनावरावर जीव लावला आणि इतका जीव लावला, इतका जीव लावला की ज्यावेळी त्या मुक्या जनावराला वंतारामध्ये घेऊन जात होते तेव्हा ढसा ढसा सगळे गावकरी रडले. मी बघितले ते व्हिडिओ, म्हणजे ते व्हिडिओमध्ये ज्यावेळी माणसं रडत होती त्यावेळी ठीक, म्हणजे रडतात माणसं, इमोशनली अटॅच असतात, त्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण त्याच व्हिडिओमध्ये मी जेव्हा बघितलं Madhuri च्या डोळ्यात अश्रू आले तेव्हा माझ्या अंगावर काटा आला आणि माझ्या डोळ्यातले पण अश्रू थांबले नाहीत. तो एक लगेच इमोशनल अटॅचमेंट Madhuri चा त्याच्या गावावर. ठीक आहे, मी गावकऱ्यांचा म्हणत नाही, गावकऱ्यांच्या मनात काय आहे, गावकऱ्यांनी किती हट्ट केला तो सगळा भाग राहतो बाजूला, पण त्या Madhuri च्या नक्की मनात काय होतं, Madhuri ला नक्की जायचं होतं का, या सगळ्या भावना आपल्याला त्या Madhuri च्या अश्रूमधून दिसून आल्या की Madhuri ला पण खूप जास्त वाईट वाटत होतं नांदणी हे गाव सोडत असताना. मग हे काही लोकांना समजलं नाही का? आता खरं तर हा सगळा मुद्दा समजून घ्यायचा असेल ना तुम्हाला तर मी जास्त खोलात जात नाही, रिसर्च भरपूर केलेली आहे मी, पण मला ते सगळं दाखवायचं नाही तुम्हाला. मला एक इमोशनल पार्ट तुमच्या समोर आणायचा आहे. इमोशनल पार्ट समोर आणल्याने काय फरक पडतो नाही पडतो हा भाग मला ह्यात नाही पडायचं की बाबा इमोशनली गोष्टी सांगितल्याने कुठं काय होतं का, अधिकारी असतात, उच्च न्यायालयाचा निकाल असतो वगैरे वगैरे, त्यात मला पडायचंच नाही. मला खरं सांगायचं की मला काय वाटतंय. खरं तर पेटा ही जी काय संस्था आहे, पेटा ही संस्था जर कुणाला माहित नसेल तर मला देखील आजच समजली, कारण की मी आताच रिसर्च करत होतो. पेटा ही संस्था प्राण्यांसाठी, जे काही मुके जनावर आहेत किंवा वन्य प्राणी असेल, पाळीव प्राणी असेल, यांच्या संरक्षणासाठी किंवा त्यांच्यासाठी गेले वीस वर्ष झालं भारत देशामध्ये काम करते. पण मग पेटा ही संस्था गेले वीस वर्ष झालं महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये काम करते, तर फक्त गेल्या दोन वर्षापासूनच त्यांनी देशभरातील अशा मुक्या जनावरांना वंतारामध्ये हलवण्याचं काम कसं काय चालू केलं? त्याच्या आधी अठरा वर्ष जवळपास लोक त्यांना माहित नव्हतं की, की Madhuri नावाची एक हत्तीनी अशी अशी नांदणी या गावात राहते म्हणून, किंवा तिला तिथे त्रास होतोय म्हणून. मी अनेक व्हिडिओ बघितले Madhuri चे आणि मला कुठे तसं दिसत नाही की त्या Madhuri ला बाबा कुठला त्रास वगैरे होतोय का काय, अजिबात नाही. ती Madhuri, ती हत्तीनी त्या गावकऱ्यांसोबत, कोल्हापूरकरांसोबत खूप आनंदाने राहत होती. Kolhapur कोल्हापूरकरांच्या प्रत्येक सणामध्ये ती सहभागी होत होती. आणि प्रत्येक मी जे काही व्हिडिओ बघितले, रिसर्च बघितले, ते एका विशिष्ट समाजाचं नाव घेतलं जाते, जैन समाजाचं नाव घेतलं जाते. पण मला असं वाटत नाही की ती हत्तीनी फक्त जैन समाजापुरतं मर्यादित होती का काय, संपूर्ण कोल्हापूरकर असतील, त्याच्यामध्ये मग कुठल्या जाती येत नाहीत, कुठले धर्म येतात, लोक त्याच्यासोबत जोडले गेले होते. आणि हे त्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दिसून येतंय. लोकांच्या भावना, लोकांच्या डोळ्यातील अश्रू खोटे बोलू शकत नाहीत.
ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे आणि ते दिसून येते सरळ सरळ. तर ही पेटा ही पेटा ही जी काय संस्था आहे ती पेटा संस्था लोक वन्य प्राण्यांसाठी वगैरे काम करते. तर त्यांना असं दिसून आलं की Madhuri वर इथे थोडंसं न्याय होत नाही किंवा Madhuri इथे सुरक्षित नाहीये, Madhuri च्या तब्येतीची इथे नीट काळजी घेतली जात नाही, Madhuri ला इथं साखळीमध्ये बंद केलं जात आहे, त्याच्यामुळे तिच्या जीवनचरित्रावर किंवा तिच्या संपूर्ण दैनंदिन जीवनावर फरक पडतोय, तिच्या तिला त्रास होतोय. आणि त्यांनी हे पण नमूद केले की फक्त फिजिकलीच नाही तर मेंटली देखील त्रास होतोय Madhuri ला. अशा बऱ्याच गोष्टी त्यांनी सांगितल्या. बाबा ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी आपण मान्य देखील करू, पण याच्यावर उपाय म्हणून नांदणी गावातील लोकांनी अर्ज केला होता कोर्टासमोर की बाबा जे काय असेल ते आम्ही काळजी घेऊ. आता मला सांगा की Kolhapur सारखा एक प्रगत शहर, प्रगत जिल्हा एका हत्तीचा खर्च उचलू शकत नाही का? शंभर टक्के उचलू शकतो. आणि त्या हत्तीचा खर्च उचलू असं गावकऱ्यांनी सरळ सरळ सांगितलं पण होतं की बाबा नको, आमची हत्तीने आमच्यापर्यंत ठेवा, त्या ज्या काही गोष्टी असतील त्या त्या गावकरी करायला तयार आहेत. म्हणजे तिची काळजी घेणं असेल किंवा तिच्या आजारपणात तिला मदत वगैरे करणं असेल, या सगळ्या गोष्टी करायला गावकरी तयार होते. आणि असा अर्ज त्यांनी मी जेवढं वाचलं त्यानुसार कोर्टात देखील दाखल केला होता. पण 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 कोर्टाने सरळ सरळ असं सांगितलं की नाही, तिथे नाही राहू शकत Madhuri, Madhuri ला उचला आणि वंतरामध्ये सोडा. तर वंतरा हे Ambani असेल किंवा त्यांचं त्यामागे काय मोटिव्ह आहे ह्याच्यात मला पडायचं नाही, त्यांचा चांगला मोटिव्ह आहे, खराब मोटिव्ह आहे, अनेक व्हिडिओज आहेत युट्यूबवर, त्यामध्ये सरळ सरळ एवढं नावं ठेवले गेलेत ना Ambani ला, मला त्यात पडायचंच नाही. मला कोणाच्या वाईट बद्दल वाईट पण नाही बोलायचं, पण मला एवढंच म्हणायचं की Madhuri चा संपूर्णपणे हक्क हा नांदणी गावावर होता आणि नांदणी गावाचाच संपूर्णपणे हक्क Madhuri वर आहे. ते Madhuri वंतरामध्ये जाण्यासाठी नाही बनलेली असं मला वैयक्तिक वाटतं. त्याच्यामुळे अनेक आता मी व्हिडिओज हे पण बघितले की कोण आपले नांदणी गावातील जे काही मंडळी आहेत किंवा शिरोळ तालुक्यातील, Kolhapur आमधील शिरोळ तालुक्यातील अनेक लोकांनी जिओ नेटच वापरणं बंद करून टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये सरळ सरळ Ambani ला टार्गेट करून त्यांच्याकडून त्या दबाव टाकून Madhuri ला परताना हा खरंच खूप चांगला पर्याय मला असं वाटू शकतो. कारण की खर्च तर नक्कीच Kolhapur चं प्रशासन किंवा नांदणीचं ग्रामपंचायत असेल किंवा नगरपालिका असेल ते करू शकतात असं मला वाटतं. पण त्यापुढे जाऊन एवढं जबरदस्तीने, ठीक आहे, दोन दिवस दोन ते तीन दिवस लोकांनी आंदोलन वगैरे केले होते तिथं, ती जे वंतराची टीम येऊन थांबली होती, दोन ते तीन दोन ते तीन दिवस गावात थांबली होती, लोक द्यायला तयार नव्हते, पण तरी देखील दबाव टाकून गावकऱ्यांकडून हत्तीन घेऊन गेले, Madhuri ला घेऊन गेले. हे सगळं आपल्याला माहितीच आहे, यात काही वेगळं सांगायची गरज नाही. तर या दबाव टाकण्याचं काम कुणी केलं? नक्कीच न्यायालयाने केलं का कोणत्या पैशांचा दबाव न्यायालयावर होता? या सगळ्या गोष्टींचा प्रश्न येतो यार, हमखास मनात येतो, माझ्या पण मनात येतो. कारण की नव्हता होत त्रास हत्तीनीला. मी जेवढे माझे मित्र आहेत तिकडचे Kolhapurकरचे, सगळ्यांसोबत माझं बोलणं झालं फोनवर, मी Kolhapur चाच आहे, मला सगळ्या गोष्टी समजल्या. त्याच्यामुळे ही गोष्ट खूप चुकीची झालेली आहे. लोकांनी जो काय पाऊल उचललेला आहे, जिओमध्ये पोर्ट सॉरी जिओचं कार्ड बंद करायचं, लोकांवर एअरटेल किंवा दुसरं कोणत्याही सिम कार्डमध्ये पोर्ट वगैरे करायचा, त्याच्यामुळे एका प्रकारचा दबाव देखील नक्की पडू शकतो Ambani यांच्यावर. मग तेच काहीतरी निर्णय घेतील की ठीक आहे, वंतराची टीमच आम्ही नांदणीमध्ये पाठवतो, तिकडेच तिची काळजी घेतो, नांदणीसोबत आमची देखील लोक असेल असं काहीतरी करून Madhuri ला पाठवतील, ते देखील आम्हाला चालेल. फक्त आमची Madhuri आमच्या Kolhapurकरांना, आमच्या नांदणीकरांना परत एकदा द्या, अशी मी नम्र विनंती करतो.
आणि यस, थांबतो इथेच. जय शिवराय. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आता हे मी तुम्हाला कोणत्या तोंडाने बोलू हे देखील माहित नाही, कारण की मी व्हिडिओ इतक्या लेट पोस्ट केलाय, पण नक्कीच यानंतर मी कन्सिस्टंट सातत्यपूर्ण व्हिडिओ पोस्ट करायचा प्रयत्न करेल. आणि thank you, thank you so much. Jai Shivray.